एमआयएमनं महाराष्ट्रामध्ये एकशे पंचवीस जागा जिंकल्या. मात्र यानंतर मुंब्र्यातील नवनिर्वाचित नगरसेविका Sahar Shaikh यांच्या वक्तव्यानं खळबळ माजली. नेमकं Sahar Shaikh यांचं वक्तव्य काय होतं आणि Sahar Shaikh यांच्या वक्तव्याचे कसे पडसाद उमटलेले आहेत, पाहूयात या रिपोर्टमध्ये.
मुंब्र्याचा रंग हिरवा करणार, MIM नगरसेविकेचं वादग्रस्त वक्तव्य. जितेंद्र आव्हाडांनीही दिलं चॅलेंज.
पूरे के पूरे Mumbra को ग्रीन कलर से ऐसे रंगना है कि इन लोगों को यहाँ से बुरी तरह से पछाड़ के भेजना है इंशाअल्लाह.
हे वक्तव्य केलंय मुंब्र्यातील नवनिर्वाचित एमआयएमच्या नगरसेविका सहर युनुस शेख यांनी. मुंब्र्यातील विजयी सभेत बोलताना Sahar Shaikh यांनी आव्हाडांना ललकारतानाच मुंब्र्याचा रंग हिरवा करण्याचा नारा दिलाय.
कैसा हराया? <laughs> अब मेरी गुजारिश है आप सबसे कि आने वाले पाँच साल बाद भी जब इलेक्शंस होंगे इंशाअल्लाह, आप लोगों को उस इलेक्शन में इससे भी बड़ा मुंह तोड़ जवाब उनको देना है. पूरे के पूरे Mumbra को ग्रीन कलर से ऐसे रंगना है कि इन लोगों को यहाँ से बुरी तरह से पछाड़ के भेजना है इंशाअल्लाह. हर एक कैंडिडेट इंशाअल्लाह पाँच साल बाद सिर्फ और सिर्फ MIM का आएगा, क्योंकि अब इलेक्शन में आप मजलिस की ताकत समझ चुके हैं.
Sahar Shaikh यांचं हेच वक्तव्य सोशल मीडियात मोठ्या प्रमाणात व्हायरल झालं आणि त्यावरून वादाचा भडका उडाला. हे वक्तव्य गांभीर्यानं घेऊन हिंदूंनी एकवटण्याचं आवाहन भाजपनं केलंय. काँग्रेसनं धार्मिक ध्रुवीकरण परवडणारं नसल्याचं म्हटलंय, तर ठाकरे सेनेनं मात्र Sahar Shaikh यांच्या वक्तव्याचा समाचार घेतानाच राष्ट्रीयत्वाची आठवण करून दिली आहे.
मुंब्र्याचाच काय कुठल्याही विभागाचा हिरवा रंग करायला दहा पिढ्या त्या ठिकाणी उतराव्या लागतील. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. इथं भगवा रंगच चालेल, भगव्याचंच राज्य त्या ठिकाणी चालेल. वाटतं हिंदुत्ववादी विचाराच्या, भगव्या विचाराच्या लोकांनी हे विषय गांभीर्याने घेण्याची आवश्यकता आहे. ते जर एकवटत असतील तर आपण पण ताकदीनं येणाऱ्या भविष्यातल्या वाटचालीमध्ये एकवटायला हवंय.
मैं यही देखना चाहूंगी, वो जो बोल रहे हैं कि हम Mumbra का कलर हरा करेंगे, तो आप ये भी देखिए कि Mumbra से सिर्फ आप नहीं जीती, बाकी दूसरे भी जीते हैं, जो कि सिर्फ MIM से नहीं है, बाकी तुतारी जो हमारे एनसीपी शरद पवार जी की टीम, वहाँ से भी वो लोग जीते हैं. तो एक चीज़ मैं पूरे हिंदुस्तान को बोलना चाहूँगी, चाहे भगवा हो या हिरवा हो, एक चीज़ ज़रूर याद रखें, अपने हिंदुस्तान का कलर तिरंगा है, जिसमें हरा भी है, ऑरेंज भी है, वाइट भी है, ब्लू भी है. तो आप सिर्फ एक ही कलर को पकड़ के रखने का मतलब नहीं है, जब सब कलर एक साथ मिलेंगे तो इंसान भी एक साथ जुड़ेंगे, ना कि फैलेंगे. तो ये याद रखें कि हम हिंदुस्तानी हैं.
धार्मिक ध्रुवीकरण हे आपल्याला या देशाला परवडणार नाही, कोणत्याच धर्माचं ना हिंदू धर्माचं ना मुस्लिम धर्माचं. जो आपण निर्णय घेतलेला आहे राज्यघटनेनं सर्व धर्म समभावाचा सेक्युलर आपण म्हणतो, तो जपणं हे गरजेचं आहे. परंतु होणारं ध्रुवीकरण हे देशाच्या फायद्याचं नाही, कोणत्याच कोणत्याच जाती धर्माचं कोणाचंच नाही.
आपल्या वक्तव्यामुळे वाद पेटल्याचं लक्षात आल्यानंतर Sahar Shaikh यांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केलाय.
देखो, मैं आपको एक चीज बताती हूँ. मेरे हाथ में फिलहाल आपको दो धागे दिखेंगे, एक भगवा एक हिरवा. अब मेरी पार्टी का झंडा हिरवा है, भगवा होता तो मैं बोलती कि Mumbra को भगवा कलर से रंगना है, बट वो नहीं है. अगर वो होता, रेड होता, ऑरेंज होता, येलो होता तो उस पर बात की जाती. ग्रीन कलर का झंडा है तो ग्रीन कलर से रंगना है.
खरं तर Sahar Shaikh यांचे वडील युनुस शेख हे जितेंद्र आव्हाडांचे कट्टर कार्यकर्ते होते. मात्र Sahar Shaikh यांना पवारांच्या राष्ट्रवादीनं उमेदवारी न दिल्यामुळं त्यांनी एमआयएम मध्ये प्रवेश केला. एवढंच नाही तर ती जागा Sahar Shaikh यांनी जिंकली देखील. फक्त मुंब्राच नाही तर या पालिका निवडणुकीत राज्यभरात एमआयएमनं चांगलेच हातपाय पसरवलेत. धर्मनिरपेक्ष पक्षांची मुस्लिम मतं घेत एमआयएमनं हिंदुत्ववादी पक्षांप्रमाणेच महाराष्ट्रात कट्टरतावादाची बीजं रोवायला सुरुवात केली आहे. किती महापालिकांमध्ये एमआयएमनं मुसंडी मारली आहे पाहूया. संभाजीनगरमध्ये तेहतीस, मालेगावात वीस, नांदेडमध्ये पंधरा, अमरावतीत बारा, धुळ्यात दहा, सोलापूरमध्ये आठ, मुंबईत आठ, नागपूरमध्ये सहा, ठाण्यात पाच, अकोल्यात तीन, जालन्यात दोन, अहिल्यानगरमध्ये दोन आणि चंद्रपुरात एक. पुरोगामी महाराष्ट्रात कधीच धार्मिक भेदाभेद नव्हता. मात्र आता Sahar Shaikh यासारख्या युपीएससी परीक्षा दिलेल्या नवनिर्वाचित नगरसेविकेनं धार्मिक ध्रुवीकरणाची भाषा केल्यामुळं निवडणुकांमधून विकासाचा मुद्दा मागे पडलाय. हा प्रकार असा सुरू राहिला तर महासत्तेचं स्वप्न पाहणाऱ्या भारताची अवस्था धार्मिक कट्टर असलेल्या पाकिस्तान आणि बांगलादेश सारखी होईल हे मात्र निश्चित. विकास काटेसह bureau report, Saam T V news, Thane.